नमस्कार मित्रांनो, grahavedhमध्ये आपलं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मी Vilas karambele या ठिकाणी घेऊन आलो मेष राशीसाठी फेब्रुवारी महिना दोन हजार चोवीस हा कसा जाईल पाहूया. भरपूर बाबतीत चांगला असा महिना आहे. मंगळ ग्रहाची तुमच्यावर या महिन्यामध्ये पूर्णपणे कृपा आहे. खूप खूप काम तुम्ही करणार आहात. रोगप्रतिकार शक्ती अतिशय चांगली राहणार आहे. थोडासा ताणतणाव तुम्हाला येऊ शकतो, मानसिक त्रास होऊ शकतो, खर्चात वाढ आहे, परंतु कमाईसुद्धा चांगली आहे. चांगले तुम्ही विचार करणार आहात आणि चांगलं धर्मकार्य किंवा कर्मकार्य हे तुमचं चांगलं होणार आहे. आता पर्टिक्युलर कार्यक्षेत्राबद्दल बोललं तर अनुकूल परिणाम घेऊन आलेला हे महिना हा महिना आहे. शनीची साथ तुम्हाला या महिन्यामध्ये आहे. मोठमोठी आव्हानं तुम्ही सहजपणे पेलण्याचा प्रयत्न करणार आहात आणि त्यामध्ये तुम्ही कुठेतरी यश प्राप्त करणार आहात. कार्यक्षेत्र जे असेल ते तुमचं कार्यक्षेत्र वाढलेलं असेल कुठेतरी, म्हणजे त्याचा जो विस्तार असेल तो वाढलेला मोठा झालेला असेल. दुसरं असतं की कार्यक्षेत्र वाढ झाल्यामुळे तुमच्या कार्यक्षमतेमध्ये सुद्धा फरक पडणार आहे. तुमची कार्यक्षमता ही वाढलेली दिसेल आणि कुठेतरी तुम्ही करत असलेल्या कार्यक्षेत्रामध्ये विरोधी जे जे असतील तुमचे ते मागे पडलेले असतील आणि त्या ह्या सर्व गोष्टींचा परिणाम तुम्हाला लाभ मिळेल. सरकारी नोकरीत विशेष करून लाभ मिळणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये तुमच्या प्रगती आहे, उन्नती घेऊन आलेला हा महिना आहे. वरिष्ठ आणि कनिष्ठ तुमचे तुम्हाला अनुकूल असे राहतील. वरिष्ठ कदाचित तुम्हाला एखादी संधी देऊ शकतात आणि त्याचा तुम्ही पूर्णपणे फायदा उचलणार आहात. प्रवास तुमचा या महिन्यामध्ये होणार आहे कार्यक्षेत्राला अनुसरून, नोकरीनिमित्ताने किंवा व्यापारानिमित्ताने, आणि त्या प्रवासातून तुम्हाला फायदा होणार आहे. आता पाहूया आर्थिक स्थिती कशी असणार आहे. चांगली कमाई आहे, आर्थिक वाढ हा घेऊन आलेला महिना आहे. सरकारकडून लाभ होऊ शकते, आर्थिक परिपक्वता तुम्हाला मिळू शकते. थोडेसे अवाजवी खर्च होऊ शकतात. खर्चाचे तुम्हाला नियंत्रण करायचं आहे. विनाकारण खर्च जेवढे होत असतील तेवढे टाळण्याचा प्रयत्न करायचा आहे. कदाचित या महिन्यामध्ये तुमची बचत होणार नाही, जरी आर्थिक उत्पन्न चांगलं असेल तरी. तर त्यामुळे पैशाचा वापर हा योग्य प्रकारे करा. कुठेही अवाजवी खर्च करू नका. शेअर बाजारामध्ये फायदा होऊ शकतो, नुकसान तुमचं कुठेतरी ह्या महिन्यामध्ये शेवटच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये होऊ शकतं, ते ते तुम्ही टाळा. गाफील राहू नका. सावधानतेने सर्व व्यवहार आणि खर्च करा. आरोग्याच्या बाबतीत चढ उतार आहे. पहिला आठवडाच तुम्हाला त्रासदायक होऊ शकतो. त्यानंतर तीन आठवडे हे अतिशय चांगले आहेत. जुने जे आजार असतील तुमचे ते जुने आजार कुठेतरी तुम्हाला कमी होताना दिसतील आणि त्या अनुषंगाने तुम्ही प्रयत्न पण करणार आहात. तिसरा हप्ता थोडासा त्रासदायक आरोग्याच्या बाबतीत आहे. प्रेम आणि वैवाहिक जीवनामध्ये सुरुवात ही कुठेतरी कठीण आहे. नात्यामध्ये तुमची परीक्षा घेतली जाईल आणि त्या नात्याच्या परीक्षेमध्ये तुम्ही कुठेतरी पास व्हाल आणि पुन्हा तुमच्या प्रेम जीवनामध्ये जे तुमचे नाते असतील ते दृढ होतील आणि प्रियकराची किंवा जोडीदाराची तुम्हाला पूर्णपणे अतिशय चांगल्या प्रकारे साथ मिळणार आहे आणि त्यामुळे तुम्ही नंतर एकमेकांना वेळ द्याल.
समजून घ्याल, प्रवास कराल, सहल करू शकता आपल्या प्रियकराबरोबर किंवा जोडीदाराबरोबर. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की थोडाफार जरी ताणतणाव झाला तरी कुठेतरी मानसिक शांती ठेवून तुम्हाला चालायचं आहे. विवाहितांसाठी अनुकूल आहे. जोडीदाराची काळजी तुम्ही घेणार आहात पूर्णपणे. जे विवाह इच्छुक मंडळी असतील त्या विवाह इच्छुक मंडळींची कुठेतरी विवाह जो जुळणार आहेत. जोडीदाराला तुम्ही कामात मदत करणार आहात. आता पाहूया परिवार. संमिश्र असा महिना आहे. आर्थिक वाढ आहे, व्यवस्थिशीर आहे, सामंजस्य आणि प्रेम परिवाराबरोबर राहणार आहे. वडिलांची तब्येत जर वडील आजारी असतील तर ते सुधारणार आहे. आईची तब्येतसुद्धा सुधारणार आहे. भाऊ आणि बहिणीचं योग्य नातं तुम्ही या महिन्यामध्ये बांधून ठेवणार आहात, त्यांना मदत करणार आहात. कदाचित भाऊ आणि बहिणीकडून तुम्हाला मदतीची याचना केली जाईल किंवा मागितले जातील, ते तुम्ही पूर्ण करणार आहात, त्यात काही वाद नाही आहे. उत्तरार्धामध्ये थोडासा परिवारामध्ये त्रास आहे. आई कदाचित चौथ्या हप्त्यामध्ये किंवा तिसऱ्या हप्त्याच्या शेवटी शेवटी आजारी पडू शकतात. त्यांच्या आजाराची तुम्हाला पूर्णपणे काळजी घ्यायची आहे. परिवाराकडून तुम्हाला पूर्णपणे प्रेम या महिन्यात मिळणार आहे. आता पाहूया मित्रांनो उपाय काय आहेत. मंगळवारी लहान मुलांना तुम्ही गूळ आणि चणे खायला द्यायचे नैवेद्य म्हणून, प्रसाद म्हणून. दररोज तुम्ही सूर्यनमस्कार करायचा आहे. तांब्याच्या तांब्यामध्ये कुंकू टाकून पाणी हे जे काही जल आहे ते जल तुम्ही सूर्याला अर्पण करायचे की जेणेकरून तुम्हाला हा महिना अजूनही चांगला जाऊ शकतो. मित्रांनो, हे होतं सर्व वैदिक शास्त्रावर आधारित उपाय. श्रद्धेने आणि मनापूर्वक केल्यास तुम्हाला योग्य तो फायदा मिळू शकतो, यात काही शंका नाही आहे. हा व्हिडिओ मी आता इथे समाप्तीकडे घेऊन आलो आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपा करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.